SINDHU सिंधू.
उपास ठेवला होता नवऱ्यासाठी, पण माझा खादाड नवरा खात बसलाय चमचमीत. शी बाई, उगाच केलं मी लग्न.
काल तर म्हणत होतीस ना मला हे शिकायचंय ते शिकायचंय.
हो, शिकायचंय मला, पण आता आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत ना, त्यांच्यासाठी आणि आपल्या घरातल्या खादाड गणपती बाप्पांसाठी नैवेद्य तर मलाच बनवायचंय. मोदक बनवायचे आहेत ना?
हो,
तू शिकवशील का मला मोदक बनवायला?
मी शिकवेन तुला. अगं बाई, ही मंडळी येतच असतील नाही? हो, पण सिंधू कुठे आहे? सिंधू, ए सिंधू,
हो आले आले.
ये, हे घे ताम्हण. आज बाप्पाची पूजा तू करायचीस हो.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
या. अरे गाढवा, पहिल्याच दिवशी विसर्जन करतो का गणपतीचे? काय ग गोदू, अगं शिकवतेस की नाही या दगडूवाला काही?
बरं सिंधू, आता तू देवव्रताचे पाय आधी दुधाने आणि मग पाण्याने धु हो, मग औक्षण कर.
सावकाश.
हे घे. आणि आता 3 वेळा औक्षण कर.
गणपती बाप्पा.
कसा गोंडस दिसतोय नाही गणपती बाप्पा?
आता मोदक खायचे ना?
ह्या झाली याची सुरुवात. काकूबाई, आता तुमच्या लाडक्या पुतण्यासाठी एक वेगळं मखरच आणा तुम्ही <laughs> आणि त्यामध्ये प्रतिष्ठापना करा त्याची.
अरे देवव्रता, आधी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची, नंतर त्याची षोडशोपचार पूजा करायची, मग नैवेद्य दाखवायचा आणि नंतर मोदक खायचे.
असं होय, बरं बरं.
सर्वत्या, सर्वत्या, मी माझ्या गणपती बाप्पाला कुठे ठेवू?
अगं तुझ्या बाप्पालाही या बाप्पा शेजारीच ठेव हो, म्हणजे त्यालाही एक छान सवंगडी मिळेल. सावकाश. हा.
चला चला लवकर आपण पूजा करून घेऊ, मला मोदक खायचे. काकू,
अरे आता काकू नाही हो, तुझी जबाबदारी घ्यायला हक्काचा असं माणूस आलाय ना आता.
हो, मी इकडच्या स्वारींसाठी सगळं करेन हो.
बरं झालं दादा आणलीत केळी, ठेवा तिथे. आणि जास्तीचं सरपणही आणा हो, गणपतीच्या दिवसात लागतं.
सर्वत्या बघ ना, हा ऐकतच नाहीये. मी याला 7 मोदक दिले होते बरं, पण अजून मागतोय.
गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य असतो ना, मग मला 7च का?
कारण मोदक संपले आहेत.
तू खोटं बोलतीयस, असतील इथेच कुठेतरी.
अरे
बघ इथेच आहेत. मस्त झालाय. आतापर्यंत मी जेवढे मोदक खाल्लेत ना त्यातला सगळ्यात उत्तम आहे हा.
हो का? बघ हो वहिनी, आता बायको आली तर तुझ्या हातची चव सुद्धा विसरायला लागला तुझा लाडका पुतण्या.
सिंधून केलेले मोदक खरंच खूप मस्त झाले.
खरे तर मला हे मोदक गोदू आत्याने शिकवले आहेत.
म्हणूनच एवढे छान झाले.
हे मोदक सगळ्यांना नक्की आवडणार.
गोदू आत्या, ऐका ना, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मी घरातले सगळ्यांना हे मोदक दिले. मामनजी, काका, आजी, आजोबा. आणि आजोबांना तर माझे मोदक खूप आवडले, त्यांनी माझं खूप कौतुक केलं. ते म्हणाले बक्षीस म्हणून मी तुला एक पाटी घेऊन देतो.
अगं बाई, हो का? वा, मज्जा आहे बुवा एका मुलीची. पण सिंधू, खूप लवकर शिकलीस हा तू मोदक.
गोदू आत्या, तुम्हाला जे जे येतं ते तुम्ही सगळं मला शिकवा ना.
हे बाई, मला कुठे काय येतंय?
हो का गोदूताई? अगं अळूवड्या, चिवडा, लाडू, फराळाचे सगळे पदार्थ तुझ्यापेक्षा छान कोणीच बनवत नाही. आणि गोदूवंसांच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे आहा हा.
पुरे, आता हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका मला, धपकन पडायचे मी.
अजून एक मोदक.
अरे
अरे
त्या मसाले भातासारखं पोट फुगवून घ्यायचंय का परत? माणूस आहेस की बकासूर?
अगं
अगं ए.
चुकले चुकले. माणूस आहात की बकासूर? शीबाई, उगाच केलं मी यांच्याशी लग्न.